अवघ्या 20 दिवसांच्या तान्हुलीला दूध पाजताना काळाने घात केला. आईचा आकस्मिक मृत्यू. कोल्हापुरात मन हेलावून टाकणारी घटना. कोल्हापुरात 20 दिवसांच्या बाळाला दूध पाजत असताना एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हृदयविकाराच्या झटक्यानं हा मृत्यू झाला असल्याचा अंदाज डॉक्टरांकडून वर्तवण्यात येतोय. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर या महिलेच्या मृत्यूचं कारण समजणार आहे. संभाजीनगरमधील जुनी मोरे कॉलनी या ठिकाणी ही घटना घडली आहे. बुधवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. रचना चौगले असं या महिलेचं नाव आहे. आठवडाभरापूर्वीच मोठ्या थाटामाटात बारशाचा कार्यक्रम पार पडला. नुकत्याच जन्मास आलेल्या बाळाचे नामकरण पियुषा असं ठेवण्यात आलं. या हृदयस्पर्शी घटनेनं कोल्हापूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त होते आहे. मिळालेल्या माहितीनुसार 20 दिवसांच्या मुलीला दूध पाजत असतानाच आईचा हृदयविकाराने मृत्यू झाला आहे. ही घटना कोल्हापुरात काल गुरुवारी दिनांक 25 रोजी घडली. रचना स्वप्नील चौगले, राहणार संभाजीनगर, वयवर्ष 27, कोल्हापूर असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे आणि त्या आशा वर्कर म्हणून कार्यरत होत्या. त्यांचा आणि स्वप्नील यांचा 7 वर्षापूर्वी विवाह झाला. त्यांना 6 वर्षांची एक मोठी मुलगी आहे. 20 दिवसांपूर्वी त्यांना दुसरी मुलगी झाली होती. कुटुंबियांनी छोट्या मुलीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मोठा थाटमाट झाला. आठवड्यापूर्वी तिचं बारसं देखील करण्यात आलं. तिचं पियुषा असं नाव ठेवलं. मायलेकी दोघींची तब्येत अगदी व्यवस्थित होती. बुधवारी पहाटे 5च्या सुमारास रचना मुलीला दूध पाजत असतानाच काही वेळाने मुलगी रडू लागली. त्यानंतर पती स्वप्नील यांनी उठून पत्नीला हलवण्याचा प्रयत्न केला तर त्या बेशुद्ध असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीनं नातेवाईकांच्या मदतीनं पत्नीला सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथून CPRमध्ये हलवलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.